मध्ये स्वागत आहे सर्वांचे.
सर्व टेस्ट लाईव्ह मध्ये तुमच्या.
लवकर या लाईव्हला.
लाईव्हला लवकर या, लवकर या, लवकर या. नमस्कार. अं, आम्ही चालू कर ना, चालू कर.
चालेल ना, नमस्कार कर ना.
नमस्कार.
लवकर या लाईव्हला.
लाईव्हला लवकर या. पुढे चालू इथं दाब ना खाली बटन. कुठे?
एक जण आले.
आवाज जोरात कर ना.
जोरात आहे, बोल ना.
हॅलो हॅलो, पुढे. हॅलो, पुढे.
हाय. हा, हाय कर ना.
हॅलो.
हॅलो हॅलो काय अड्यावानी.
हाय.
स्वागत आहे लाईव्हवर.
सोगटे.
लाईव्हवर लवकर बोला.
लवकर बोला लाईव्ह.
गेलं जे आलत ते गेलं.
लाईव्ह लवकर या. पुढे काय?
काय गे साव?
ती आई आली.
जाईन मग पाय ना मग.
बहिणीची आई आली. ती ती दे ना.
अयो.
काय?
सामान स्वागत आहे आमच्या लाईव्हला.
स्वागत आहे. मी कुठं? मी नाही आलो मग. मी नाही आलो.
ए बाई, एक जण आहे. सौ सौ बोल ग. हाय.
हाय.
बाय.
बाय.
जेवले का?
जाऊ दे का?
झोप झाली का?
झोप जाते का?
बस खाली बस. दादाला बोल बोलाय. दादा पण तू पण बोला.
मी नाही येणार.
बस खाली चिकनी. लाईक करा.
नाही करा.
सबस्क्राईब.
जॉईन करा. बंद करा.
चॅनल पहा आमचा पटक्यान.
चॅनल पहा, बुंदा पहा.
<laughs> नीट पाय. पिपाणी आली पाय पाय बरं मी बरं स आबू चाल. हम्म. तुझ्याकडे आहे तीच वा वापर.
माझी नाही आहे.
मग
माफी पण नाही आहे.
मग तुझी कुठे आहे?
तिकडे चिक्की ती त्या चिक्की पैसे नाही. कुठे बी पण आई मी पाहतो.
हॅलो म्हटले, हॅलो म्हटले, हॅलो.
लाईक करा, मराठीतून कमेंट करा पटापटा. सर्वांचे लाईव्ह वरती स्वागत आहे आपल्या. हाय. तुम्ही कुठून बोलतो? आम्ही सिन्नरवरून बोलतोय. तुम्ही कुठून बोलताय सांगा कमेंटमध्ये. हो का? मनमाडवरून बोलताय का शरद दादा? तुमच्याकडे झाला का पाऊस शरद दादा? लाईक करा लवकर, कमेंट करा. झाला का शरद दादा तुमच्याकडे पाऊस? हाय. आम्ही सिन्नरवरून बोलत आहात.
हे बघा आमच्या इकडचं वातावरण. हो का, झाला ना ताई आमच्याकडे पाऊस. हो का दादा? नंदूर नाकाजवळ माझा मुलगा आहे. कुठं नंदूर नाका? कुठे आहे नंदूर नाका दादा? माहीत नाही मला. हो, आमच्याकडे पण झाला पाऊस सिन्नरला. नाशिकमध्ये का? हाय ताई. हॅलो. लाईक करा ना. सिन्नरला का? आम्ही सिन्नरमध्येच राहतो. जेवण झाले का ताई? हो, जेवण झाले सकाळी. हो, आम्हाला शेत पण आहे, पण गावाकडे आहे. इथं शेजारी दुसऱ्यांचं शेती ती. खूप सुंदर दिसते आज तुम्ही. हो का? <laughs> कुठली आहे ताई तुमचे? काही कळलंच नाही. प्रॉपर आमचे मिरगाव आहे.
लाईक करा ना. पटापटा लाईक पण करा. हाय हाय ताई, नाव काय आहे? माझे नाव कोमल आहे. रस प्यायला या म्हटलं. माय ताई, आपलं गाव कुठला आहे ताई? मिरगाव आहे माझं गाव दादा. हॅलो म्हटले. मिरगाव गाव आहे मिरगाव. वावी पांगरी पशी मिरगाव. तुम्ही काय करता ताई? काहीच नाही, घरीच राहते.
पैसे दे ना.
काय घ्यायचंय?
पैसे दे ना.
काय घ्यायचंय? हाय पिपणी तीस घ्या.
दोन पैसे.
नाही.
दोन पैसे.
आईला सांग ना.
आई ते पैसे दे ना.
आईने सांगितले का?
आई आई ते पैसे दे की.
आईने सांगितले का?
हा.
आई, तू पैसे सांगितले साऊ बाबाला? कुठून द्यायचे? अगं पिपाणी नाही का ग, नवीच आहे ना. तो सांगतोय आईने पैसे मागितले.
दोन पैसे.
नाही पिपाणी घे.
आई म्हणे पैसे घेऊन ये.
अशी म्हणे का?
हा. दोन पैसे. दोन पैसे.
वॉटर टेन्शन पसलं का? नाही दादा, वावी पांगरी पसलं.
दे ना. दे ना पैसे.
तुला पिपाणी देऊ का?
ना पैसे दे.
पैसे कशाला लागते?
पिपिनला.
हं?
पिपिनला.
आम्ही सिन्नरवरून बोलत आहात दादा. ताई ताई तुम्हाला पैसे द्या बरं का, काय घ्यायचे आहे जाऊ द्या.
दे ना पैसे.
अहो त्याला पिपाणी आहे तरी तो मागतोय.
पैसे दे ना.
कशाला पाहिजे?
कशाला पाहिजे भाऊ? तुला पिपणी नाही का? आहे ना, दाखवू का तुला घरात? हा, चल. घे पिपाणी.
ठीक आहे मग पण.
हम्म. आई दाखव. हॅलो म्हटले. हां हॅलो, पुण्यावरून बोलते. अशा काही पण कमेंट नका करू, चांगल्या कमेंट करा. लहान मुले आहे दादा, त्यांना किती पण दिलं ना तरी पण ते मागत्या. दुसऱ्यांकडं पाहिलं लगेच पाहिजे त्यांना, असं असतं. किती पण घ्या आपण तरी कमीच पडतं पोरांना. मिरगाव, हो मिरगाव आहे आमचं. हाय. काम काहीच नाही करत, कारण की लहान मुलं आहे, त्याच्यामुळं काम करायला काही हेच नाही. कामाला जायला पण काही नाही नाही म्हणजे लहान मुलं असल्यामुळे. सदाशिव जम्मा गाव कोणतं? मिरगाव आहे आमचं गाव, वावी पांगरी पशी, म्हणजे तालुका आम्हाला सिन्नर जिल्हा नाशिक आहे. बाई जरा हस की.
मिरगाव ते वॉटर स्टेशन पसलं का? नाही दादा, इथं वावी पांगरी पशी मिरगाव आहे ना ते. हाय. आ. काम काय करता? काम काहीच नाही करत आहे, घरीच आहे. तुम्ही पटापटा बोलत नाही ताई. बोलते ना दादा. काय आपकी शादी हुई थी या स्वयंवर हुआ था? बाकी राज्य के राजकुमारी आई थे आपके देखने? कुठून आहात मॅडम? आम्ही सिन्नरवरून बोलते मी. तुम्ही खूप छान दिस दिसताय तुम्ही. एवढी सिरियल का? हाय. चांगल्या चांगल्या कमेंट करा आणि लाईक करा. आ हा हा. हे बघा भावा बहिणींना, आमच्या इकडचं वातावरण. लाईक करा, छान छान कमेंट करा. सर्वांचे स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. लाईक तर काही कोणी करत पण नाही वाटतं. लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असेल तर चॅनलला.
यांनी हॅलो म्हटले. हाय हॅलो, तुझं नाव काय? माझं नाव कोमल आहे. यांनी हॅलो म्हटले. लाईक केलं ना. शिक्षण काय झाले? माझं शिक्षण दहावीच झाले, जास्त नाही आहे. मॅडम, तुम्ही जॉब करता का? नाही, पहिले करत होते, आता नाही करत. आता घरीच मुलं लहान, त्याच्यामुळे. ताई, तुम्ही मनमाडला कधी आले आहे का? हो दादा, भरपूर वेळा आलेले आहे मी मनमाडला, कारण की माझी बहीण पण राहते मनमाडला. म्हणजे पुढंही मनमाडच्या, पण मग आलेली मनमाडला असं. खूप पावसाचं वातावरण पण झालेलं आहे. तुमच्याकडं झालेलं आहे का वातावरण? हो, जेवण सकाळीच झालं. कोमल छान नाव आहे. Thank you बा का. तुम्ही कुठून आहात दादा? मी सिन्नरवरून बोलत आहे. तुम्ही कुठून बोलताय दादा?
लाईक करा ना, लाईक तर कुणीच करत नाहीये. कुठे आहे तुमची बहीण? मनमाड पश्चिम. कोकण खेडं माहीत असेल ना दादा, मनमाड पशी तिथं आहे माझी बहीण. धुळेमध्ये पाऊस चाले चालू आहे. हो का? इकडं पण वातावरण झालेलं आहे पावसाचं. मी पंढरपूरवरून आहे. हो का? सिन्नर. हाय हाय. लाईक लाईक पण करा पटापटा. सर्वजण बघते पण लाईक कोणीच करत नाहीये. लाईक केले आहे ताईसाहेब, नमस्कार. हो का? नमस्कार तुम्हाला पण. रामू अंबादास हॅलो म्हटले. हॅलो तुम्हाला पण. लाईक पण करा पटपट. भरपूर जण बघते पण लाईक एक पण करत नाही. इथं लाईकच दिसत नाही. युगरास हॅलो. लाईक पण करा. भरपूर जण बघते पण लाईक कोणीच करत नाही. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. हाय. लाईव्हला सर्वजण नवीन असेल तर चॅनलला पण लाईक करा आणि लाईव्हला पण लाईक करा. हाय हाय हाय. रामकृष्ण हरी. तुम्हाला पण रामकृष्ण हरी. हाय.
जय मल्हार. जय जनार्दन. जेवण झालं का? हो, जेवण झालंय. लाईक केले. नमस्कार. आणि कोकण खेड्यात कसे दुगाव आहे ना मॅडम, कुठे राहत्या? नाही, कोकण खेड्यात राहते दादा ते एवढं मा म्हणजे मी एकदा दोनदा गेले, पण भरपूर दिवस झाले. आणि म्हसोबा पण आहे ना कुंदलगावला, तिथे आम्ही आलो होतो दर्शनाला. साधा लुक पण भारी दिसतं. हो दादा, मला जास्त हे आवडतच नाही. हे कराय मेकअप वगैरे, माझा साधाच लुक असतो. <laughs> नाक मस्त आहे. <laughs> नाक. लाईक करा ना, भरपूर जण बघताय पण लाईक कोणी करत नाहीये. लाईक पण करत चला ना, बघताय पण लाईक पण करा ना. एक लाईक नाही थोडी तुम्ही काही हे होणार आहे का? पटपट पटपट लाईक करत चला. नाव काय आहे तुमचं? हो, सांगितलं ना, माझं नाव कोमल आहे. चॅनलला पण नाव आहे ना माझं कोमल. हॅलो म्हटले, हॅलो म्हटले, हो हॅलो हॅलो. लग्न करा. झालं ना बाबा लग्नात काही दहा वेळा करतो का लग्न? हॅलो म्हटले, हो हॅलो.